एकीकडे मात्र मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या महिलांचा सन्मान केला जातो 1,500 रुपये देऊन, परंतु अभिजीत पाटील यांच्या स्टेजवरती एका सभेमध्ये सोशल मीडियावरती व्हायरल क्लिप झालेली आहे की तुकाराम मस्के यांनी महिलाबद्दल बेताल वक्तव्य केले आहेत. आपण या महिलांशी
परवा एक मी क्लिप व्हायरल होताना पाहिली की आज महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील आहेत, त्यांच्या स्टेजवरती स्वतःला महाराज म्हणून घेणारे हरिभक्त पारायण आणि स्वतः प्राध्यापक आहेत तुकाराम मस्केंनी यांनी महिलांवरती अगदी खालच्या स्तराला जाऊन वक्तव्य केलं. खरं तर मी तर म्हणेन की आणि यावेळेस अभिजीत पाटील स्वतः स्टेजवरती हजर होते आणि या त्यांच्या वक्तव्याला लोक टाळ्या वाजवत होते आणि याचा स्वीकार जर त्या उमेदवाराला असेल तर आम्ही सर्व महिला त्या उमेदवाराचा, त्या महाविकास आघाडीचा निषेध करतो. कारण त्यांनी त्यांच्या वक्तव्यात म्हटलं आहे की आपण लग्न झालेल्या बायकोवरती जी आपल्याला लग्नाच्या वेळी प्रिय वाटते ती लग्नाच्या 10 वर्षानंतर आपल्याला तेवढी प्रिय वाटते का? आणि ठीक आहे, प्रिय वाटत नाही, आपल्याला तिची गरज आहे तो भाग वेगळा. म्हणजे हे लोक महिलांना निवडणुकीपुरते फक्त जवळ करणार आहेत आणि परत ते आम्हाला परत बाजूला टाकणार आहेत का? अशी जर त्यांची भूमिका असेल तर तमाम माढा विधानसभा मतदारसंघातल्या महिलांना मी आव्हान करते, माझ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकींना आव्हान करते की आपला निषेध 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला मतदार पेटीतून आपला निषेध व्यक्त करावा. आणि पुन्हा एकदा मी तमाम महिलांच्या वतीने तीव्र निषेध करते.
जे वक्तव्य केलं या घटनेकडे आपण कसं?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना व बंधूंना जय जिजाऊ, जय रमाई, जय अहिल्या, जय सावित्री. मी या सर्व महानायिकांचा आदर करूनच आज जी आपली निवडणुकीची, विधानसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो आहे की सर्वत्र प्रचार चालू आहे. याच प्रचारादरम्यान अभिजीत पाटील सर यांच्या प्रचारात हरिभक्त पारायण प्राध्यापक तुकाराम मस्के सर यांनी जे महिलांबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे की आपण बायको 10 वर्षापर्यंतच आपल्याला प्रिय वाटते आणि त्यानंतर अप्रिय वाटते, या गोष्टीचा मला इतका म्हणजे तीव्र निषेध व्यक्त करावासा वाटत आहे की जर तुम्ही समाजातील किंवा आपल्या देशातील महिलांना हे स्थान देत असाल तर घरच्या महिलेचा तुम्ही सन्मान करता हे कशावरून, हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहत आहे. जर अभिजीत पाटील सर या गोष्टीला सहमती देत असतील स्टेजवरती असून, तर ते निवडून आल्यानंतर तरी महिलांच्या विकासाचा विचार करू शकतात का? आज आपल्या देशात आपण पाहत आहे की एकीकडे शासन महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडं हरिभक्त पारायण म्हणवणारे आणि प्राध्यापक हा उल्लेख मी प्रामुख्याने करते की शिक्षकाला देशाचा आरसा किंवा देश घडवणारा समजला जातो. जर देश घडवणाराच असा स्त्रियांबद्दल बेताल वक्तव्य करत असेल तर मग त्याचा निषेध केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. त्यांच्या घरात ही बायका आहेत, मुली आहेत, बहिणी आहेत, आई आहेत, त्यांच्याबद्दलही त्यांचं असंच मत असेल का? आणि असेल तर मी या माझ्या कडक शब्दात त्यांचा निषेध व्यक्त करते आणि मी सर्व माढा तालुक्यातील तमाम माता भगिनींना आवाहन करते की येणाऱ्या 20 तारखेला जे आपली विधानसभेचे मतदान होणार आहे त्यामध्ये सर्वांनी आपला निषेध व्यक्त करताना सर्वांना दाखवून द्यायचं आहे की महिलांची ताकद काय आहे आणि महिला काय करू शकतात. महिला इतक्याही खालच्या स्तराला गेलेल्या नाहीत की कोणीही उठावं आणि स्टेजवरती जाऊन त्यांचा अपमान करावा. आज आपण पाहतोय की आपल्या भारत देशामध्ये जिजाऊसारख्या रणरागिणी होऊन गेलेल्या आहेत. अहिल्यादेवी राजगादी चालवू शकतात. रमाई त्यांच्या त्यागातून अनेक मागासवर्गीयांना जर घडवू शकतात तर आपण महिलासुद्धा देश चालवू शकतो, अंतराळात जाऊ शकतो आणि आजच्या महिलांनी ते सिद्ध केलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दलच जर असं मत असेल तर त्याचा निषेध व्यक्त करणं गरजेचं आहे.